स्वामी, कधी वाटतं मी योग्य आहे, तरीही त्रास का? पण आज हळूहळू एक गोष्ट कळते, तू शिक्षा करत नाहीस, तू तयारी करून घेतोस. मी मोठं व्हावं अशी अपेक्षा नाही, पण खोटा होऊ नये हे मात्र खूप मनापासून वाटतं. स्वामी, जर माझ्या हातून कधी चूक झाली ना, तर मला लगेच यश देऊ नकोस, कारण यशापेक्षा समज महत्त्वाची असते. जर कधी माझा विश्वास डगमगला तर मला सोडू नकोस. फक्त इतकं कर, त्या क्षणी तू जवळ आहेस ही जाणीव मला दे. मी खूप वेळा तुझ्याकडे आलोय रिकाम्या हाताने, आणि तू मला कधीही रिकाम्या मनाने परत पाठवलं नाहीस. स्वामी, आज काही मागत नाहीये. सुख द्यायचं की नाही ते तुझ्यावर आहे, पण माझ्या प्रत्येक परिस्थितीत तुझी आठवण जिवंत ठेव. स्वामी, आयुष्य सोपं कर अशी अपेक्षा नाही, पण ते योग्य करशील यावर माझा पूर्ण विश्वास आहे. जय जय स्वामी समर्थ.